हा अभंग सगळ्यांना आवडेल, कारण हा अभंग भोजनाचा आहे, जेवणाचा आहे. मात्र हे आपलं जेवण नाही, तर संतांचं जेवण आहे. तर ते कसं जेवण आहे? देवाच्या प्रसादे करारे भोजन. तर ते जेवण म्हणजे देवाचा प्रसाद आहे. व्हाल कोण कोण अधिकारी ते. कोण कोण अधिकारी म्हणजे काय, तर कोणीही, त्याला विशिष्ट अशी पात्रता नाही. मग हे जेवण ज्ञानाचं आहे का? तर नाही, कारण त्या ज्ञानासाठी पात्रता लागते. तुमच्या अंगात विवेक लागतो, वैराग्य लागतं, शम दमादी सहा संपत्ती लागतात, मुमुक्षत्व लागतं. तर इथे श्री महाराज सांगतात की कोणीही याचा अधिकारी होऊ शकतो. हे योगाचं जेवण आहे का? तर नाही, तिथं सुद्धा अधिकाऱ्यांनाच प्रवेश आहे. कर्मकांडाचं आहे का? तर नाही. तर हे भक्तीचं भोजन आहे. या रे या रे लहान थोर, याती भलती नारी नर. इथे कुठली पात्रता नाही. असं हे भोजन आहे, देवाचा प्रसाद आहे. आणि श्री महाराज सगळ्यांना विनवतायत, ओरडून सांगतायत की या देवाच्या प्रसादे करारे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते. याचा अर्थ तुम्ही सगळे इथे अधिकारी आहात. हां, ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्चिष्ट. हे लक्षात घ्या, सगळे अधिकारी आहात याचा अर्थ असा नाही की हे जेवण एवढं स्वस्त आहे, तर हे दुर्लभ आहे. हे मनुष्य जन्मात तुम्हाला मिळणार आहे आणि विशेषतः कलियुगात सर्वांसाठी हे मोफत आहे, कुठल्या पात्रतेची अपेक्षा नाही. तुम्हाला असं वाटेल महाराज म्हणतात की हे एवढं स्वस्त आहे, तर हे स्वस्त नाही. ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्चिष्ट, की ब्रह्मदेव सुद्धा जो आहे त्याला पण हे दुर्लभ आहे. नका मानू वीट ब्रह्मरसी. तर हा काय आहे? ब्रह्मरस आहे. हा साधा सुद्धा रस नाही. साधा सुद्धा रस माणूस किती घेतो? जे एखाद्या माणसाला गोड आवडत असेल तो सुद्धा काही गोड खाल्लं की म्हणतो नको आता बस झालं, आहारच नाही, गोड कडू हारच नाही. तर हा ब्रह्मरस आहे. किती ब्रह्मरस किती घेतला तरी माणूस विटत नाही. रसना येरा रसा विटे, जी जीभ आहे ती बाकीच्या रसना विटते, कंटाळते, पण हा ब्रह्मरस आहे. नका मानू वीट ब्रह्मरसी. महाराज म्हणतात या सगळ्यांसाठी. जयाने घातली मुक्तीची गवांदी, मेळविली मांदी वैष्णवांची, असं माऊलींचं वर्णन आहे. त्यांनी हे मुक्तिभोज घातलेलं आहे, मुक्तीचं जेवण घातलेलं आहे. संत तुकाराम महाराज हे असंच जेवण म्हणतायत, या हा हे ब्रह्मरसाचं, ब्रह्मरस करू भोजन पंगती, हे ब्रह्मरसाचं जेवण आहे. नका मानू वीट ब्रह्मरसी. कुणासाठी आहे? पुन्हा पुनरुच्चार करून सांगतात. काही माणसं लांबूनच बघतात की ही पंगत आपल्यासाठी आहे का? महाराज पुन्हा सांगतात अवघियान पुरते वोसंडले पात्र. अरे सर्वांसाठी आहे, अधिकार सर्वत्र आहे येथे. पुन्हा पुनरुच्चार करतात की सगळ्यांसाठी आहे, तुम्ही या, लाजू नका, संकोचू नका, या. अवघियान पुरते वोसंडले पात्र.
अधिकार सर्वत्र आहे येथे. पुढच्या चरणामध्ये ते सांगतात की इच्छादानी येथे ओळला समर्थ. आणि तुम्ही असं म्हणाल की हे भोजन किती आहे बघा, नंतर संपलं तर काय होईल, नाहीतर आम्ही पंक्तीला बसायचो आणि गुलाबजामुन संपले अशी बातमी यायची. तर महाराज म्हणतात तसं नाही, इच्छादानी येथे ओळला समर्थ, हे समर्थाच्या घरचं भोजन आहे, याला काही अंत नाही, तुम्ही किती खा, तृप्त व्हा, अजून घ्या. विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस, पुढता पुढती आस सेवावी. तुम्ही अजून सेवन करा, ते काही संपणार नाही, कारण इच्छादानी येथे ओळला समर्थ, हे समर्थाच्या पंक्ती भोजन आहे, तळिल्या वरिल्या एकची पक्वान नाही, अशा समर्था घरचं भोजन आहे, हे काही संपणार नाही. आणि समर्थ कसा आहे, इच्छादानी, तुम्हाला जे हवं त्याचं दान करण्याचा समर्थ आहे. इच्छादानी येथे ओळला समर्थ, आघवेची आर्त पुरवितो, जी जी इच्छा असेल ती तो पूर्ण करेल. अजून कुणाला थोडीशी शंका म्हणत असते, तीही फेडण्यासाठी पुढच्या चरणात संत तुकाराम महाराज म्हणतात सरे येथे आयसे नोहे कदा काळी. की तुम्हाला असं वाटेल की आत्ता या समर्थाच्या घरी भोजन आहे पण उद्या मिळेल असं आहे का, की उद्या संपेल? तर तुकाराम महाराज म्हणतात उद्याही संपणार नाही. कदा काळी सरे ऐसे येथे नोहे कदा काळी, पुढती वाटे कवळे घ्यावे ऐसे. की असं महाराजांना वाटतं की याचं अजून अजून सेवन करावं, असं हे भोजन आहे. आणि शेवटच्या चरणात सांगतात तुका म्हणे पाक लक्ष्मीच्या हाते. आणि जेवण कुठून बनून येत आहे तर वैकुंठामधून येत आहे. जर आपण सगुण भक्तीच्या संदर्भात हा अभंगाचा अर्थ लावायचा म्हटला तर हे वैकुंठातून भोजन येत आहे. आणि ते कोण बनवत आहे तर लक्ष्मी माता जी आहे ती हे भोजन बनवते. लक्ष्मी म्हणजे काय तर जी दैन्याचा निराश करते. जसं बालक्रीडीच्या एका अभंगामध्ये आहे, घरोघरी झाला लक्ष्मीचा वास, दैन्य दारिद्र्य असं त्रास आला. लक्ष्मी हे जो दीनवाणीपणा आहे, हा दैन्यपणा आहे, तो घालवते. अशी लक्ष्मी जी आहे ती इथे भोजन बनवते आहे. आणि तिच्यासोबत कोण आहे तर कामारी सांगाते निरुपम. कोण कामारी आहेत तर भुक्तिमुक्ती किंवा रिद्धिसिद्धी या कामारी आहेत. तर हे असं समर्था घरचं भोजन आहे, ते तुम्ही चुकवू नका. यासाठी श्री महाराज मोठ्या कळकळीनं आग्रह करतात की जे देवाच्या प्रसादे करावे भोजन, व्हाल कोण कोण अधिकारी ते, ब्रह्मादिकासी हे दुर्लभ उच्छिष्ट, नका मानू वीट ब्रह्मरसी, अवघियान पुरते व संडले पात्र. हे सगळ्यांसाठी आहे. आणि जसं आपण कुठे गेलो तर माईकवरून अनाऊन्समेंट करतात की प्रसादाचा लाभ घेतल्याशिवाय जाऊ नका. हा अभंग याच रीतीचा आहे की ज्यानं त्याचं सेवन केलेलं आहे त्यांच्या ठिकाणी करुणा आहे.
सेवन तर सगळे सगळे करतात आणि म्हणतात की नको, दुसऱ्याला सांगत नाहीत की कुठे काय चांगलं मिळतं. संतांचा तो स्वभाव नाही. सेवितो हा रस वाटितो आणिका. संतांचा स्वभाव करुणेचा आहे, त्यामुळे आपण जो आनंद घेतो तो सगळ्यांना मिळावा. प्रल्हादाची गोष्ट आपल्याला माहीत आहे. ज्यावेळी प्रल्हादाला न्यायला विमान आलं त्यावेळी प्रल्हाद म्हटलं, देवा मी एकटाच का मुक्त होऊ, सगळे मुक्त झाले पाहिजेत. ही संतांची भूमिका असते, कारुण्याची असते की सर्वांना ते मिळालं पाहिजे. या अर्थाचा हा अभंग आज आपण पाहिला. रामकृष्ण हरी.